छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवतीर्थ इथून सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीमार्फत भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय. या मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांसह शिवभक्तांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवलाय. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा चिमुकल्यांनी परिधान केली असून उपस्थितांमध्ये लक्ष वेधून त्यांनी घेतलंय आणि या मिरवणुकीमध्ये जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांनी ह्या मिरवणुकीमध्ये फुगडी खेळत शिवजयंती महोत्सवाचा आनंद लुटलाय. सोबतच आदिवासी बांधवांचीही यावेळी मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. आदिवासी लोककलांचे संस्कृतींचं दर्शन देखील ह्या मिरवणुकीच्या माध्यमातून घडवण्यात आलंय.
जळगावातही सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीतर्फे या ठिकाणी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय. आपण बघू शकतात की या ठिकाणी भव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, अश्वारूढ मूर्ती या ठिकाणी साकारलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जळगावकर नागरिक संपूर्ण या मिरवणुकीमध्ये उतरले आहे. त्याचप्रमाणे स्वतः खासदार स्मिता वाघ यांनीही या भव्य मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी खासदार स्मिता वाघ आहे. ताई, काय सांगणार, आज रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते, स्वतः आपण या मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला आहे, स्वतः फुगडी खेळत आनंद उत्सव साजरा करताय.
जय शिवाजी जय भारत हा मोदीजींनी नारा दिलेला आहे आणि आज सार्वजनिक शिवजयंती उत्सवासाठी आज ओसंडून सगळ्यांचा उत्साह वाहतोय आणि आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी झालोय आणि प्रत्येक क्षणाचा आनंद आम्ही सगळेजण लुटतोय.
जळगाव जिल्ह्यामध्ये 20 वर्षापासून सार्वजनिक शिवजयंती होते. इथे सर्व जात धर्माचे, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, हिंदू सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि सार्वजनिक शिवजयंती महोत्सव मनवतात.
सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीतर्फे शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.
सर्वत्र शिवजयंतीचा उत्साह पाहायला.